विकासासाठी येवला नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी
इकडे बघ, इकडे.
राजेंद्र भाऊलाल लोणारी, राजेंद्र भाऊलाल लोणारी. येवल्याच्या विकासासाठी येवला नगर परिषद सार्वजनिक अरे पुढे जाऊन सांगा म्हणा, भाऊ आले म्हणा, बाहेर काढायचं ना.
नाही ना, ते बॉडी
सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस पार्टी, आर पी I व महायुती घटक पक्षाच्या राजेंद्र भाऊलाल लोणारी, राजेंद्र भाऊलाल लोणारी यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आहे, तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. एकीकडे साहेब विश्रांती, साहेबांच्या प्रकृतीमुळे साहेब विश्रांती साहेबांच्या प्रकृतीमुळे आज साहेब मुंबईत आहेत, परंतु तुम्ही एकटे खिंड लढवतायत, काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बी जे पी आणि आर पी I युतीचे उमेदवार सर्वजण जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहेत प्रचार करतायत आणि जनतेचा जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे वेळोवेळी लाभलेला आहे आणि ह्या वेळेससुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत. साहेब जरी आजारी असले तरी येवल्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत, बनकर अण्णा आहे, दत्ताभाऊ निगम आहे, व सगळे कार्यकर्ते, वसंतराव पवार आहेत, भांडगे आहेत आणि सर्व राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत, बी जे पीचे सगळे प्रमुख मंडळी जे आहेत, हे जे आहे ह्या प्रचारामध्ये सर्वजण जे आहे उतरलेले आहेत. कारण का सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर विकास या येवल्याचा कोण करू शकतो ते फक्त भुजबळ साहेबच करू शकतील. आणि ज्या पद्धतीचा निधी आतापर्यंत भुजबळ साहेबांनी येवल्यासाठी आणलेला आहे, त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आहे, गटारीची कामं चालू आहेत, त्याच्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये आपण पाण्याचा सर्वात मोठा मुख्य प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा जो आहे जवळजवळ मार्गी लागलेला आहे. तर अशा पद्धतीने जे येवल्याच्या वाढीच्यासाठी आणि येवल्याच्या स्वच्छ येवला, सुंदर येवला, प्रगतिशील येवला हा नारा घेऊनच जे आहे आम्ही प्रचारामध्ये काम करत आहोत.
भाऊ, काय साहेब प्रचारात येण्याची शक्यता आहे की?
नाही, आज अ, साहेब जे आहेत अ, वचननाम्याचं जे आहे अ, अनावरण जे आहे आज करणार आहेत अ, आणि त्याच्यानंतर जो वचननामा सगळ्यांना तो मिळेल, त्याच्यातून साहेबांनी त्याच्यामध्ये दिलेला संदेश हा सर्वांना बघायला मिळेल, वाचायला मिळेल आणि त्याच्यातून पुढे येणाऱ्या काळामध्ये काय कामं करायचे, काय साहेबांची दृष्टी आहे, ह्या त्याच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचवणार.
भाऊ, शेवटचा प्रश्न, अ, एकीकडे एकनाथ शिंदे, मात्र आणखी कोणी वरिष्ठ नेता आपल्या रा- या भाजप राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी येणार आहे?
नाही, अजून आम्ही असं काही ठरवलेलं नाही आहे, कारण खरं म्हणजे इकडची जनता जी आहे साहेबांच्या पाठीमागे फार मजबूतीने उभी आहे आणि सर्वांना विश्वास आहे की बस साहेबच जे आहेत या येवल्याचा विकास करू शकतात आणि येवल्याच्या शहराचा जो कायापालट करू शकतात. त्याच्यामुळे अ, अनेक नेते मंडळी जे आहेत जेव्हा जेव्हा आता प्रचाराला नाशिकमध्ये येतील तेव्हा कोण ना कोण ना येवल्यामध्ये जरूर येतील, परंतु साहेबांना मानणारा जो हा येवलेकर जो वर्ग आहे हा नेहमी साहेबांच्या पाठीशी राहील आणि ह्या निवडणुकीतही पाठीशी आहे.